नमस्कार, मी दिया झाटे, ठाणे जीवनदीप वार्तामध्ये आपले स्वागत आहे. वळूया आजच्या बातमीपत्राकडे.
कर्जत तालुक्यातील इतिहासाचे शिलेदार हुतात्मा भाई कोतवाल यांच्या जीवनावर आधारित क्रांती पर्व या कादंबरीला महाराष्ट्र राज्य साहित्य व संस्कृती मंडळाच्या माध्यमातून राज्यभर पोहोचवू अशी ग्वाही साहित्य आणि संस्कृती मंडळाचे उपाध्यक्ष डॉक्टर प्राध्यापक प्रदीप ढवळ यांनी गोवेली येथे दिली. स्वातंत्र्य सैनिक गोमाजी रामा पाटील प्रतिष्ठान आणि कोकण मराठी साहित्य परिषद कल्याण ग्रामीण शाखेच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या गोमाजी रामा पाटील स्मृती पुरस्कार वितरण सोहळा आणि गिरीश कंठे लिखित पीपल्स पब्लिकेशन्सद्वारा क्रांती पर्व या कादंबरीचे प्रकाशन डॉक्टर ढवळ यांच्या हस्ते नुकतेच करण्यात आले. त्यावेळी ते बोलत होते. ते पुढे म्हणाले की समाजातील उपेक्षित राहिलेल्या क्रांतीवीर हुतात्मे यांना पुस्तक रूपाने जिवंत करण्याचे काम लेखक करीत असतात. त्यांच्या पाठीशी साहित्य आणि संस्कृती मंडळ उभे आहे. त्यांनी ते काम प्रामाणिकपणे करावे असेही ढवळ म्हणाले. या प्रसंगी इतिहास संशोधक वसंत खोळंबे यांनी ग्रंथभाष्य करताना सांगितले की भाई कोतवाल आणि हिराजी पाटील यांच्या कार्याचा प्रसार आणि प्रचार करण्यासाठी तरुणांनी पुढाकार घेतला पाहिजे. शासनाने दखल घेऊन त्यांच्या स्मृती जागवण्यासाठी सहकार्य केले तरच खऱ्या अर्थाने या वीरांना आदरांजली ठरेल. स्वातंत्र्य सैनिक गोमाजी रामा पाटील प्रतिष्ठानच्या वतीने सालाबादप्रमाणे यंदाही समाजात निरपेक्ष भावनेने काम करणाऱ्या 12 व्यक्तींना पुरस्काराने गौरवण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जीवनदीप शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष श्री रवींद्र घोडबिंदे होते, तर व्यासपीठावर अनुसयाबाई गोपाळ जामघरे, विठ्ठल हरी डामसे, सुभाष हरट, राजेश लाड, चित्रपट निर्माते दिग्दर्शक इलियास, सुधीर घागस, कल्पेश भोईर, दीपक घिगे, योगेश शेलार, शरद म्हात्रे तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक दीपक घिगे यांनी केले, तर सूत्रसंचालन राजकुमार कडव यांनी केले. व्हिडिओ एडिटर भूषण मिरकुटेसह मी तेजस्विनी थोरात, जीवनदीप वार्ता, गोवेली.
नमस्कार, मी दिया झाटे, ठाणे जीवनदीप वार्तामध्ये आपले स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहेत महाराष्ट्र राज्य साहित्य व संस्कृती मंडळाचे उपाध्यक्ष डॉक्टर प्रदीप ढवळ सर. नमस्कार सर, ठाणे जीवनदीप वार्तामध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
सर, आजच्या डिजिटल तंत्रज्ञानाच्या युगामध्ये आजची तरुण पिढी मोबाईलच्या अतिवापरामुळे, सोशल मीडियाच्या अतिवापरामुळे वाचन कमी झालेलं आहे, त्यांचं साहित्याकडे त्यांचं लक्ष कमी झालेलं आहे आणि संस्कृतीकडे सुद्धा ते दुर्लक्ष करताना दिसून येतात. तर यावर आपलं काय मत आहे?
गेली 32-35 वर्ष मी देखील एक प्राध्यापक म्हणून तरुणांबरोबर खूप वावरलेलो आहे.
तर माझं ठाम असं मत आहे की कुठे पिढी बिघडलेली नाहीये, फक्त संस्काराची आपले आपले कमी पडत आहे. म्हणजे मी स्वतः कॉमर्सचा प्राध्यापक असून देखील सुद्धा आम्ही इतके वेगवेगळे प्रयोग केलेले आहेत. प्रयोग करणाऱ्या शिक्षकांची कमी झाल्यामुळे आपली जबाबदारी विद्यार्थ्यांवर आणि तरुणांवर टाकण्याची जी अलीकडे जी प्रथा निर्माण झाली ती चुकीची असं मला वाटतं. कोण म्हणते विद्यार्थी वाचत नाही? ग्रामीण भागांमध्ये तुम्ही फिरा, ग्रामीण भागांमध्ये अनेक विद्यार्थ्यांना कुसुमाग्रज माहिती आहे, पु ल देशपांडे माहिती आहे, आपल्या महाराष्ट्राचा इतिहास माहिती आहे, ते प्रभावीपणे मांडायचा प्रयत्न करतायत. पण काय झालंय की अलीकडची पोरं बिघडलीच आहे, त्यांना काही येतच नाही, त्यांच्यावर संस्कारच नाही. काळाप्रमाणे ह्या सगळ्या गोष्टी बदलत जाते. हे जरी आपण मान्य केलं तरी आपण सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे. मुलांना उचलून तुम्ही झऱ्यापर्यंत घेऊन जा ना अमृताच्या, त्या अमृताच्या झऱ्यावर बसून त्यांनी कोको कोला प्यायचा की अमृताचं पाणी प्यायचं, त्यांचं त्यांना ठरवू द्या. आपण कसं ठरवू शकतो? किती टॅलेंटेड युथ आहे तुमचीच बघा. आता तुम्ही तरुण पिढी आहे, आम्हाला आजही हा मीडिया वापरता येत नाही, पण तुम्ही आमचे छान प्रश्न मला विचारलात. हा प्रतिभेचाच भाग आहे ना. हा प्रतिभेचा भाग येतो कुठून? संस्कारात येतो. आणि ते संस्कार होतात कुठून? ते शाळेमधनं होतात, कॉलेजमधनं होतात, वेगवेगळ्या प्रकारच्या ऍक्टिव्हिटीमधनं होत असतात. निवड विद्यार्थ्यांना तुम्ही बांधून ठेवायचा प्रयत्न ठेवलात की ती मुलं घडणार नाही, ती मुलं ते बिघडतील. पण तुम्हाला असे केलं पाहिजे की उत्तम असं साहित्य, प्रतिभावंतांच्या मुलाखती, वेगवेगळ्या प्रकारच्या परिसंवाद जर झालं तर मला असं वाटतं, ठाम माझा विश्वास आहे. ज्या आज कार्यक्रमाला मी आलेलो आहे त्या कार्यक्रमाला क्रांती पर्व नावाचं एक अतिशय सुंदर ज्यांनी कादंबरी लिहिली, ती कादंबरी लिहिणारा हा गिरीश कंटे नावाचा हा मुरबाडमधला एक लेखक, अलीकडे नावाजलेला लेखक, अतिशय बावळट होता, त्याला काही बोलताही त्या काळात येत नव्हतं. पण आज गिरीश ज्या संस्काराने गेला त्या संस्कारामध्ये कुठेतरी आमचंही कॉन्ट्रीब्युशन हे आम्हाला मान्य करावं लागेल ना. तेव्हा माझा अजिबात या स्टेटमेंटवरती विश्वास नाही. उत्तम आहेत, युवकांच्या प्रचंड प्रतिभा त्यांना आहे, फक्त त्यांना योग्य मार्गदर्शनाची गरज आहे.
म्हणजे यामध्ये सर पालकांची आणि शिक्षकांची भूमिका महत्वाची आहे सर.
ऑफकोर्स पालक आणि शिक्षकांची भूमिका महत्वाची आहे. पालक आणि शिक्षक हे डोळस असलेच पाहिजे. मी मित्रांनो, मला माझ्याबद्दल तुम्हाला मी उदाहरण सांगेन. माझ्या आईला अक्षरांची ओळख नाही, पण मी पोस्ट ग्रॅज्युएशन करत असते, माझी आई रात्री 2-2 3-3 वाजेपर्यंत माझ्यावर बसायची. का तर माझ्या मुलाला झोप येऊ नये, झोप आली तर चहा देता आली पाहिजे. मी काय वाचतोय, काय लिहितोय, तिला काहीच बावळट माझ्या आईला माहित नव्हतं, पण ती माझ्यासाठी जागते ही भावना देखील मला भरपूर होती ना. आजकालच्या आया बघा, आजकालच्या आया सगळ्या सिरियलवर बसतात आणि मुलांकडनं मार्कांची अपेक्षा करतात. असं कसं चालेल हो? संस्कार जे होत असतात ते 16-17 वर्षापर्यंत संस्कार होत असतात. त्या संस्कारामध्ये आई पहिली शिक्षिका आहे, वडील दुसरे शिक्षक आहे, मग शालेय जीवनामध्ये असणारे शिक्षक आहे. जे तुम्ही पेराल ते उगवणार.
धन्यवाद सर.
नमस्कार, मी कोमल किरपण. आज आपल्या सोबत आहे श्री FM Elias, निर्माता आणि दिग्दर्शक. त्यांच्याशी चर्चा करूया. सर नमस्कार. अनेक क्रांतिवीरावरती चित्रपट काढले गेलेले आहेत, तर त्यांचा समाजावरती सकारात्मक परिणाम होतो का?
तसं जास्त काय होत नाहीये, कारण समाजामध्ये क्रांतिकारी जे सिनेमासाठी एक यूथसाठी ते एक मेसेज असतो फक्त. त्याच्याशी आपल्या आतापर्यंत जेवढ्या म्हणजे भारताचा आता समजा 100 वर्ष झाले इतिहास झाला म्हणजे सिनेमाला, आजपर्यंत असा कुठला सिनेमा नाही की त्याच्यामधून क्रांती घडली. क्रांती घडत नाही, तो एक मेसेज असतो. आणि सिनेमा हा एंटरटेनमेंटचा माध्यम असतं. त्या एंटरटेनमेंटच्या माध्यमातून इतिहास लोकांसमोर मांडायचा असतो, हाच त्याचा उद्देश असतो. कुठली क्रांती घडवायचं किंवा कुठल्या आणखी काही गोष्टी घडवायचं नसतात त्याच्यामध्ये, आणि तसं काही घडत पण नाही, तसं आतापर्यंत काही झालेलंही नाही. म्हणून मुळात फक्त जे काय आमचे क्रांतिकारी आहेत त्यांचा इतिहास जे आहे सामान्य माणसापर्यंत, यूथपर्यंत, तरुणांपर्यंत तो पोचावा, याच त्याच्या मागचा हाच उद्दिष्ट असतो.
Thank you sir, तुम्ही आम्हाला चांगली माहिती दिली.
आजचे हे बातमीपत्र येथेच संपत आहे. पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. पाहत रहा ठाणे जीवनदीप वार्ता.